मी काय म्हणतो?
ए का रे?
हां?
अरे मला लसणावर लय रोग गेला रे.
त्याच्या वत आणखी डबा गाड्या महत्वाचं काय काम ते सोडलंय.
तो लसूण चांगला आहे ना?
त्याचं झाला जाळ. मी काय होतो, ती वहिनी भेटली तिथे.
हां.
वहिनी तेवढं विचारून आपल्याबद्दल तिला.
तो बदल तिच्या कोण?
हां. ठेकेचं ना आपलं त्यांना जुळवून.
हा, ते मग ते तर वाटलंच.
हिची मैत्रीण ती.
हा का?
हे लय मैत्रीण ती.
बरं पाहू चल.
नाही बाई, ते तो मी लोटले.
हे बाय, ह्या आईला पण ते ना करते का नाही करते, पण मग म्हणून पाहिजे तो करताना मी.
पैसे देतो ना.
देशील काय?
हां.
अरे वा. बरं चल, पाहतो डेअरिंग करून मारू दे.
हाय तो आहे कधी म्हणून म्हणतो.
हा हा. ते वय काय लय निवांत बसले काय? I I I. हा? काय?
बाबूराव शिरपतराव, आज लय दिवसांनी तुम्ही.
आलो पण तुया कसं?
ए याचं काम होतं मला, बरं चाल चाल, तवाला ऐकल ती, तवाला ऐकल ती. याचं काम निघालं तर मला म्हणे चाल बाबराव.
तुम्ही थोडं तिकडं सारखा ना, लयच जवळ बसले.
तवाला ऐक काय म्हणजे वासायला लागला का आमचा?
नाही, वास नाही यायला लागला.
काय बोलत?
ते मला थोडस गोंधळ लागला.
तोही बस मांडी घालून काय फरक पडत?
आपण तुम्ही दोघं असे सारखा ना थोडं.
काय झालं काय तुला? ते लय अंतर होतं ना मग.
तुम्ही लयच घेरलं मला फार.
हा तू आहे तो दबाव पडला काय लगेच?
हा.
तो दबाव पडला.
नाही नाही.
विचार ना, विचार.
अरे थांब ना, दम तर काढ रे, तू याला काय करतोय ना?
काम काय आणलं पण एवढं?
हे असं काय म्हणलं तर याचं लयच काम अडून पडलं, तर मला म्हण माझी हिंमत नाही होत तिच्या का, मग म्हण तू तरी म्हणशील हो तिला असं.
कोणा का मा काही हिंमत होत नाही असं?
हा.
काय मी का वाघ बी काय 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 बोलते?
काय माहिती.
विचार ना, डायरेक्ट विचार ना.
बरं मी काय शांत होईन,
हा.
याचं दे ना त्या ठकी संग जुळून दे ना.
कोण मी?
हा, अगं हा लय प्रेम करतो तिच्यावर, पण ते तिचं म्हणून दे ना याला.
ते ना रातभर रात्र दिवस मा डोळ्या पुढे फिरत.
झोपतच नाही.
अहो बापराव, ठकी माई लई जीवाची मैत्रीण आहे हे तुम्हाला माहिती आहे.
हा.
पण या असं बोलले होती मा तोंड नाही जोडायची का?
काही नाही काही नाही, ते जुळावर शेवटी बाय
हा.
अरे तिचं मसला पडत एवढं माग आटे.
बाय माणसं आहे ना. ऐक.
या बाय, तिचे 17 लफडे असो, पण आपल्याशी चांगली बोलती ना, आपल्या घरी दारी येती, मग आपण अशा वळणाला लावायचं तिला?
शांत वहिनी, तू काय तर सेम बनवू नको, वाटलं वाटलं तुला पैसे देतो.
हा. नाही बाय, मला नका पैसे.
हा हा तर हा.
तुला दिले 150 रुपये.
किती? किती?
150 रुपये.
म्हणजे 150 रुपये जुळून देऊ
बरं ते तुला होतं का तिला काही वजं उचलायचं?
वरून तुम्हाला दोघीला मिसळ पाव चारीन मी हॉटेलमध्ये.
का? आम्ही का मिसळ पाव नाही खाईल का?
माणूस खातेच चारितो ना.
अरे हिला पार्टी दे, तिला काय तू तो काय तिला काय घालाय ते घाल ना तू.
मानावरा रोज नेतो मला हॉटेलला.
नाही नाही, तोही नेल तर जा वाटलं पार्टी देऊन टाकू तुला, पण कर तेवढं काम, जा दे.
म्हणजे तुम्ही काही का काही माई हे घ्यायला आले काय?
काय?
हा.
तो तू मैत्रिणी तू ऐकत.
हे बघ शांत वहिनी, तो नाही तर आतापर्यंत लय जणांची जमून दिला आवर.
हा. हो बाबराव, काय बोल राहिले तुम्ही?
हा आवर. हा.
तोंडाला काय हाड आहे का नाही?
काय?
लय जणांना जमून दिले म्हणजे मी का काही तुम्हाला हे वाटले काय?
म्हणजे तू माझी कुठे बोलती?
हा, काय कोणाच जमून दिले?
मग काय बोलती?
तो तो याचं कांगण्याचं.
त्या का हा त्या कांगण्याचा का त्या राधे सगळं दिला का नाही तो जमून?
अहो ती राधी माघारी यायची.
असं.
हा, आणि कांगणे यायचा बाबा.
हा आणि मग
आता काय झालं माहिती का, त्यांच्या दोघांच्या काय खुना खाण्या चालायच्या, आपण काय त्याच्यात नव्हतो बाई.
हा. हा हा.
हं? पण ती मला काय म्हण, तो तुमच्या घरी येतोय, मी येते, द्या बा तेवढं जुगाड लावून, म्हणून दिलं जुगाड लावून. मग अख्ख्या धुण्याचं लावून देईल काय मी?
बरं ते झालं एक, अजून एक.
कोणचं?
आणि त्या गांग्याचं त्या बारक्या.
गबासाव बाबूराव, काही नका सांगू.
काय? गांग्याचं आणि चंपीचं जुळून नाही दिलं तो?
नाही नाही, मी नाही देईल बाई.
काय मला तिलाच सांगितलं चंपीनं.
हा हा, तुम्हाला सांगेल आज मी नाही देणार.
बरं ते जाऊ दे, मावल दे जुळून.
ती चंपी किती खतरनाक आहे.
काय काय बोलायची खोटं आहे असं नाही का काय?
हा मग. हो काही नका तुमचं त्या ठकीचं आणि यांचं जुळवायसाठी काही काय आरोप करीत आहे.
बरं ते जा जा, बरं जावर.
नाही नाही, नका बाई, मी आहे ना चांगली कामं करीते, मी असे घाण कामं नाही करत.
बरं मी काय म्हणतो, 150 नाही, 175 रुपये देतो, चाल.
175 बी नकोय मला. मी रोज 2000 रुपये रोज कमीते, 175 रुपये का मला?
चहा पाणी म्हणून.
हा
बरं तुझ्या घरी येते ना ती, तुझ्या घरी येते ना ठकी.
हा, ती मैत्रीण आहे माहिती जीवाची.
मी एक काम करतो, मुक्कामी तुझ्या घरी राहतो आणि तिला मुक्कामी बोलव.
हा असं कर हा.
म्हणजे कोण तुम्ही मुक्कामी राहते?
हा.
ती कशी काय मुक्कामी राहील?
असं काहीतरी आहे बाय, काहीतरी निमतानं स्वयंपाक पाणी कर ये बा.
ठेवायची माहिती नाही म्हणून.
ती दिवसभर येते, आम्ही गप्पा टप्पा मारितोय, कामधंदे करीतोय, आणि संध्याकाळी तिच्या.
संध्याकाळी बोलव ना गप्पा मारायला.
आज पाव एक मी डाळीचं पीठ आणतो म्हणा, बस स्वयंपाक आहे, भजे करायचं.
भजे बिजे काय हा.
नाही नाही नको बाई. हा
हा.
मी नाही देणार जमून.
का बरं तू अशी करते मला काही कळत नाही.
नका बाई.
तू का कोणतंही काम आणलं का तू अशी का बरं नाही म्हणते? हं?
तिचं ये कायम पेल राहत तिचं काय बाईचं का मला आयुष्य.
अरे केली दारू बंद आजपासून, केलीच बंद लगे डायरेक्ट.
हा पाय तेव्हा पाहिलं ना?
ती म्हणशील हे काय गळ्यात घालून दिले शांते, तुला लाज नाही वाटली का? मग मला मी बी एक बाई आहे, मला काय तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायचंय काय?
तू टेन्शन घेऊ नको. त्यामुळे तो म्हणला ना दारू सोडली, त्याला शब्द बोलणार नाही तिला. हा
तिच्या माहीत का जीव आहे तुझी, म्हणे हिरीत उठाक तुम्ही हिरीत उठाकी.
या बा, तिचा पहिला नवरा मेला.
तेव्हा पाहिलं.
हा, आता ती 4 वर्ष झाले आई बापांक राहती.
हा
पण ती काय म्हण माहिती का, मी ना आता करील चांगला पाहून करील नवरा.
मिळाला नाही, मिळाला नाही, मारला.
हा तिनं तिनं आणि मग पाय होता.
कोणी? पाय तुम्हाला बरंच खबर आहे हो दोघांना.
तो उडावला ना.
हा
कोणती समोरची कोणती गाडी होती? माझी गाडी होती.
हा याला उडवले तू.
भया, हा काय सांगू राहिले तुम्ही?
हा. ती मापकी मला भरली होती, म्हणलं इथेच मोकळी होणार नाही.
आणि मग हा
एक दिवस गाडीवर चालला होता, दिला धडकून म्या मागून.
हा
हा
भया शिरपतराव, तुम्ही तर लय डेंजर आहे हो.
तस मग फरार झालं तसंच.
आणि मग
म्हणजे खुनारे आहे तुम्ही तर.
खुणार नाही, मला ती लागत होती ना, म्हणून तो नवरा मारला.
हा अहो पण एका आईबाईचं आयुष्य उद्ध्वस्त करीत्या तुमच्या तुमच्या सुखासाठी तिच्या नवऱ्याला बळी दिलं का हो तुम्ही बिचाऱ्याला?
का बरं मी का माणूस नाही? मग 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 मी आहे ना.
त्यांचे ना वाद झाले ते वाद.
दोघांची वाद झाली ते, मग यानं त्याच्या डोक्यात खटखट पडली.
अहो आता काय हो, काठीने तुम्ही किती मारा हो, पण असं घात नव्हता.
पण असं कायला करायचं रे नालाय का?
हा, घात नव्हता करायला.
तरी मी झोपत दगड टाकून डोक्यात, पण मग तो तवा नाही सापडला, जागाच होता दिवस रात्रीच गेलो होतो, पण दिला गाडना उडून एक दिवस.
अरे नवरा
पण हे मला नाही पटलं पाहिजे.
बस दे तेवढं जमन दे.
हा, आई बाईला आयुष्य काढायची पाळी आली ना.
आहे ना.
बरं जाऊ दे आता बाय. ते आता मोकळीच आहे ना, तिला कोणाचा आधार नाही ना. हा, जाऊ दे, खाऊ दे, केवळ दे, मरू दे. कोणाचंच
बार तेवढं का रे?
मग मी काय म्हणते, तुम्ही एवढा तिचा घातपात केला नवऱ्याचा, मग तुम्ही काय लग्न करणार आहे का तिच्या संग?
लपड.
हा लफडं कस काय? अन तुमची बायको आहे ना पहिली.
तिला देतो काढून, पण लफडं म्हणून तू घर बा.
नाही नाही, तिला काला काढून देते? कोणाचंच आयुष्य नाही उद्ध्वस्त झालं पाहिजे. लफडं म्हणजे काय? बाई माणूस म्हणजे तुम्हाला काय बाजारचा भाजीपाला वाटलं का हो? हा, वापरायचं तोवर वापरून घ्यायचं आणि फेकून द्यायचं काय?
नाही फेकणार नाही, फेकणार नाही.
हा, काय बोला ते? अहो तुम्ही एवढे मोरे म्हातारे झाले, दोघं बी पार पिकून गळाय झाले, तुम्हाला लाजा वाटत आहे का असं?
अजून लय ठणठणी.
ए मी नाही म्हणलं असं काही, मला नाही लागत.
बाबराव तुम्ही लाज सोडली का?
नीट बोलाव जरा त्याला. हा काय
हा, तुम्ही सोडून दिली सगळी. अहो तुमच्या वयाला शोभत नाही दोघांच्या बी.
अजून शिक्षण पोर हाणणारा माणूस आहे, म्हातारा नको म्हणून.
त्या बाय.
शिक्षण पोरं जाणतो अजून, त्याला माहिती बाबराव.
हा तेच त्याकडे धरून वाढलं त्याला बाजूला.
त्या ठकीला जर कळालं तिच्या नवऱ्याला तुम्ही उडून दिलं, ती तुमच्या संग करील का लफडं?
तिला पोर काल सांगायचं.
तिला माहितीच नाही ना याला उडवायला म्हणून, तिला काय माहिती.
बाई तुम्ही लईच गुपित घाला केला हो. हा
बरं तेवढं तिचं.
ते तेवढं करून जाऊ दे मरू दे. काय तुला फरक पडायचा आहे?
मला फरक म्हणजे मला टेन्शन आलं ते ते उडावल्याचं ऐकले हो.
काय आता टेन्शन? तो का तुला म्हणून राहिला काय डोकं लायची काय नाही?
डोक्याला ताण झाला ग बाई.
नाही नाही, तो का तुला म्हणून राहिलाय, बरं आहे की नाही?
आई बाई, आई बाईचा परपंच उद्ध्वस्त केला काय आता. आणि इड मापशी आले तुम्ही, उठा बरं इडून आता.
दे बाय वहिनी जाकडे 1.25 लाखाच. आम्ही तुला का अजून कुठं बाबा ट्रॅक केला, आम्ही जाकू मोठं तू जाकून देतो
नाही. हा तू अशी जुळून
कोणाची माई
हा हा हा.
देते ना, अजून तर आम्ही काही कोणाजवळ म्हणेल नाही.
जर आमचं तोंड जर उघडलं तर तू तुझ्या नवऱ्यापाशी राहू शकत नाही.
आणि जर तू याचं नाही जुळून दिलं, वा वा वा,
म्हणजे म्या काय केलं? म्या काय केलं मला?
तो नवरा ठेवू शकत नाही.
हा
आपण काय केलं मी?
ही नाही राहणार, पण तोच ठेवू शकत नाही.
हा.
कमर्शियली माई बायको इथं असे धंदे करते म्हणून.
आम्ही धंदेच करीत नाही काही. मा नवऱ्याला माहिती आहे आपली बायको कशी आहे ते.
शाळा.
अरे पण त्या जुळून दिले ते लोकांचे ते.
जुळून दिलं म्हणजे ते ज्यांचं जुळून दिलं ना त्यांचे परपंच चांगले चालू आहे.
आणि काय काय आता, आणि शाळात आपण सगळंच होतं ना शाळात, बरोबर ना?
हा मग
आणि त्या काशीनाथ कोणा जुळून दिलं तर?
बाबराव तुम्हाला एक सांगू का?
काय
जुळून दिलं ना तर मी त्यांचे लग्न लावून दिले ना, आज ते चांगले परपंच करीत आहे, त्यांना दोन दोन पोरं आहे.
ते लग्नाचं ते सोडून काय लग्नाचं नंतर.
हा, या असे लपडे लुपड्याचे काम नाही करीत मी.
ए बाय तुझ्या नवऱ्याला आम्ही सांगेल नाही तू शाळा शंकराच्या गाडीवर काय फिरत होती.
हा हा सांग बरं, बोललो काय?
हा तरी आम्ही बोललो कोणापाशी, आम्ही जाकले.
आणि नाहीतरी शाकर तो अजूनही आहे, अजूनही आहे.
बाबराव काय बोलू राहिले तुम्ही शिरपतराव?
हा
या बा त्या शंकराचा आणि मा काही संबंध नाही बर का.
काय? आणि तुला सांगू का, शंकरा पण तुला दिवस सुद्धा जायला होते.
हा हो, काय बोलू राहिले?
काय?
तोंडाला काय हाडे बाय, चप्पल पाहिली का?
शंकरा मला बांधला स्वतः.
हा.
त्या शंकराच्या तर तिला जाते ना आता त्याला.
तो तो म्हणा बाबूराव आता करायचं काय?
बरं, तो लग्न झालं.
म्हणलं आता काय नको करू, तिला गोळ्या दे दोन चार.
तो तो लग्न झालं ना बघा, लग्न झालं तो रामेश लपडं केले, या आम्हाला राम्याने सांगितले.
हा, त्या बाय.
पण आम्ही कसं आम्ही
हा. शंकराचं खटकलं, ते झालं गोळ्या खाऊन, पण तो लगेच राव्या पकडला.
हा ना. हा, बरं अजून काय काय?
हं.
बरं आता होऊनच जाऊ द्या. अजून कोणा कोणाशी लफडे हो मा?
नाही नाही, आम्हाला कसं माहिती काय बाय, तरी आम्ही कोणाचं म्हणतो का, नाव घेतो का?
हा.
आणि
मग त्यापेक्षा कसं आहे,
नाही नाही नाही. आता तुम्ही गावचे खबरेचे, तुम्हाला सगळं माहिती आहे.
मग तू एक कर, त्यापेक्षा ना ते मरू जाऊ तिकडे बाय, मग आम्हाला काय घेणं त्याची का रे बा?
अजून कोणा कोणापासून दिवस गेलते मला? नाही नाही, मला सांगायचं आता.
पण आता आपण तिघे, आपण तिघ आहे.
आता होऊनच जाऊ द्या. तुम्ही आता सांगा.
अ, रामदास आहे का सोडला?
तुम्हाला काही शांती काय अशी कशी वाट? हा.
रामदास आहे का सोडला?
कोण?
रामदास.
रामदाशा. बर, अजून कोण? शंकर्या. अजून कोण? अजून कोणचा राहिला? गोम्या.
गणपती.
गणप्या. बर. हा, अजून तुला काय माहित असेल ना शांती कशी आहे ती?
कोण? मग आता येते काय नाव घेते त्यांचं का?
हा ना. बरं अजून रे?
नाही, तेवढं माहिती आहे आम्हाला तर.
उठा तुम्ही आता.
कुठं?
तुम्ही उठा आता.
खबर.
तुम्ही काय माझी इज्जत घालवाय आले का इकडं? हा?
अगं तसं नाही, आपल्या आपल्याच बोलून राहिले.
नाही नाही, माझी इज्जत पहिला उठ.
ऐक ऐक, तू खाली बस.
बाय, तुला बाबराव म्हणत होते आणि तुला शिरपतराव.
तू ना
आम्ही झाकलं जवळ झाकलं.
पण बाब्या आणि शिरप्या, तुम्हाला ही शांती ना काय ते तुम्हाला माहित नाही. तुमच्या चुका झाकायसाठी तुम्ही काय माझ्यावर आरोप करू राहिले का? आणि करायला मी काय अशी आयरी गैरी बाई आहे.
आम्ही चुकाच कुठे गेलो?
पहिले उठा तुम्ही. उठा उठा.
तुला म्हणत होते शिरप्या, ती ऐकणार नाही, नुसकाने तोंड खावला नको लावू तिला.
नाही नाही, तोंड नाही.
कोण कोण ऐकायची नाही.
या बाय, मला हात उचलायला लावायचं.
ए, तू मागा नको जाऊ जरा ते त्याला पाय.
पहिलं उठायचं. पहिलं उठायचं.
ऐ
नाही नाही, पहिलं उठायचं.
हा.
आणि तुम्ही ना दोघं मानावर का, चला.
ए, चल ए. ए बाबराव, चल.
चल.
नाही, तू का आला?
तू का रे इथे आता?
हा हा.
याच्याच बनवलं मी सांगेल.
हा ना. मग माझ्या नवऱ्याला तुम्ही सांगेल होतं, मग महानवरा मला का नाही शब्दाने विचारलं का? का का तर त्याचा विश्वास आहे त्याच्या बायको, माय बायको अशी नाही.
नाही नाही नाही, त्याला मग
मी दोन तीन जणांचे लग्न जुळून दिले, हे मानावऱ्याला पण माहिती आहे. पण मी त्यांचं कल्याण करेल. मानावरा उलटा म्हण का तू आहे ना लय पुण्याचं काम केलंय आणि तुम्ही माझ्यावर आरोप करू राहिले का?
अगं तसं नाही,
हा.
मग तेवढं कर ना, आम्हाला पुण्य कर ना.
तो नवरा फक्त आता आहे ना, तो नवरा फक्त आहे ना टेळी
काय?
आमचं
होय, टेळी हो,
हा.
हं.
कवा सापडेल का रे बा?
पुण्य करायच्या लायकीचे आहे का तुम्ही?
पण तू सापडा ना.
कर ना, कर ना, आम्हाला पुण्य कर ना.
बरं का ग?
कोण आता नाही केलं असतं, केलं असतं, पण आता नाही करणार. तुम्ही माव आरोप करू राहिले ना.
ऐक.
तुम्ही काय म्हणले, तो नवऱ्या तो अमक्याशी लपड होतं आणि कोणी तो दिवस गेले होते.
ऐ बाबराव, जाऊन दे. ठेकेच्या घरी मुक्कामी जातो डायरेक्ट.
डायरेक्ट.
हा जाय. ठकीच्या घरी जाय.
आणि ती म्हणली का काय हिचं नाव सांगतो.
हा, तिनं पाठवलं म्हणून मग काय करणार?
तिला पाठवलं.
तिला 200 रुपये दिले ते म्हणा.
हा.
हा ना, तिला बी माहिती आहे शांती कशी येते. हा, आग आहे शांती, आग एकदा भडकली ना ती विजत नाही लवकर, ही तिला माहिती आहे चांगलं. आलं का लक्षात? हा.
ऐ तू तू ऐ बाबराव.
आणि तुम्ही ना गावात येणारे कुत्रे, तुम्ही तुम्हाला कोणीच गुंडा पुशीत नाही बर का. अरे मग भूषणा तुम्हाला कोणी पुसाना, दोघा जणांना कोणीच पुशीत नाही, पण तुम्ही नाही असे गोंडा त्या. तुम्हाला वाटलं शांती ऐकलं आमच्यावालं. तुम्ही पहिले उठा आणि तुमचा बंदोबस्त मानावर कोण करते मी, आणि माझ्यात पण ताकद आहे तेवढी. उठा पटकन पटकन उठायचं बाबराव, वाकारे डोळे घालून नाही पाहायचे. उठ रे शिरप्या, उठ उठ, लय झालं तो तुला शिरपत राव म्हणत होते. तुम्ही ना माझ्यापेक्षा लय मोठी वयाने, तुम्हाला लय मी डिमांड ठेवतो.
ये बाप. चाल बा आपण जरा काय आपलं काय म्हणणं नाही बाई, त्याला त्याला गरज होती, मला काय गरज नाही.
नाही नाही, हा हा, तुम्हाला काहीच गरज नव्हती.
काय मी म्हणलं का मला मला जो म्हणजे
मी नाही त्यातल्या आणि कडी लावा आतली.
पण मी म्हणलं तरी मी मावाला जमत त्यानं मला आणलं मध्येच करायला.
तू बरा हळूच काड्या घाली तो. हा.
मला त्यानं मध्येच करायला आणलं.
तुला काय वाटलं शांती म्हणजे काय मध्येच ती करायला आला आणि तू लगेच बॉम्बा मारी चालला काय? हा, थोबाड घेऊन. हा, येऊ का तो बायको क?
तुम्हाला म्हणा एक.
हा, येऊ का? येऊ त्या सगुनी का येऊ? हा, सांगते तिला सगळं मी.
ए नको नको, माव्या नको हो.
हा, नको नको काय?
लय आग्या मोळ आहे ती, नको.
संध्याकाळी जाते सगुनी का. तो नवरा का असा परपंच उद्ध्वस्त करायला ठेवला काय म्हणल?
नको नाही शांती.
तुका काही कमी पडती का म्हणल?
ए नको शांती.
हा, नाही नाही, नको नाही,
बरं जाऊन दे,
ए शेरप्या.
जाते ना मी.
जाऊन दे, ठीक आहे, नंबर तरी दे.
ठकीचा नंबर नाही. तू त्या बाय आता मला आहे ना हात उचलायला लावू नका तुम्ही मायपेक्षा मोठे. पहिलं घरी चालायचं. माय नवऱ्याकडे नेते तुम्हाला आणि तुमच्या तो बायकोकडे नेते. हा.
अरे पण मा काय इथेच काल मा काय संबंध आहे?
काय ती म्हणजे तो म्हणला जुळून दे, तू कुठं चालला लगे थोबाड घेऊन? हा.
ए रे शेरप्या, काय होत? तुला येतानाच म्हटलं होतं ना हा?
आणि या बाय तुम्ही नादी कोणाचे लागले? या शांतीचे लागले तुम्ही.
त्या आग्या मोळ एक तर बानबाना करता.
आलं का लक्षात? बना बना नाही, बना बना नाही, लाज वाटायला लागत होती तुम्हाला असं हे करताना.
त्या बाय.
चला तुम्ही दोघे चला, तुम्ही मा नवऱ्याकडे चला पहिले.
अरे आग नको.
तुम्हाला नाही नाही, तुम्हाला काय मी अशी तशी बाई वाटले का? हा, निघा तिकडं जा, आता काय नाही, इकडं चला. वा रे वा.